Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात मुसळधार पावसाचा कहर, ओल्या दुष्काळाची स्थिती निर्माण. खासदार विशाल पाटील यांची तालुक्यात पाहणी, शासनाकडे भरीव मदतीची मागणी. गेल्या काही दिवसांपासून उस्मानाबाद आणि सोलापूर जिल्ह्यात पावसाने थैमान घातल्यानंतर सांगली जिल्ह्याचा जत तालुका देखील आता या नैसर्गिक आपत्तीच्या झळा सोसत आहे. विशेषतः जत तालुक्यातील काही गावांमध्ये मागील दहा पंधरा दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे शेतकरी वर्ग संकटात सापडलेला आहे. दुष्काळाशी सातत्याने दोन हात करणाऱ्या या भागातील शेतकऱ्यांनी सावरण्याचा प्रयत्न करत असतानाच निसर्गाने पुन्हा एकदा झटका दिला आहे. परिणामी आता ओला दुष्काळ अशी नवी समस्या तालुक्यासमोर उभी ठाकली आहे. खासदार विशालदादा पाटील यांनी तालुक्यातील बालगाव, सोनलगी, बोरगी, हळदी, उमदी, गिरगाव या गावांचा दौरा करून परिस्थितीची पाहणी केली. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की तालुका मोठा असून पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले आहे. शासनाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना भरीव मदत जाहीर करावी. शेती पाण्याखाली गेल्याने खरीप हंगाम हातातून गेल्याची भीती शेतकऱ्यांमध्ये असून अनेक ठिकाणी रस्ते व पायवाटाही जलमय झाले आहेत. वीज पुरवठ्यावरही परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. सध्या तरी पावसाचा जोर काहीसा ओसरला असला तरी जमिनीची चिखल सदृश स्थिती, उद्ध्वस्त पिके आणि कोसळलेली घरे हे चित्र चिंताजनक आहे. प्रशासनाने तात्काळ सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना दिलासा देणारी उपाययोजना राबवावी अशी जोरदार मागणी होत आहे.
गेल्या दोन तीन दिवसापूर्वीपर्यंत उस्मानाबाद जिल्हा म्हणजे सोलापूर जिल्हा ह्या ह्या ठिकाणी पावसाचा उद्रेक आपण पाहिला. आपला सांगली जिल्हा ह्यातनं वाचतोय का असं आम्हाला वाटत होतं. जत तालुक्यातल्या काही भागात गेले दहा पंधरा दिवस पाऊस आहे आणि धाराशिव आणि सोलापूर सारखंच तिथं काही गावात परिस्थिती होती, पण गेल्या आता दोन दिवसापासून एवढा मुसळधार पाऊस झालेला आहे आणि शेतकरी ह्या तालुक्यातले प्रामुख्याने दुष्काळी भाग होता आणि सातत्यानं ह्यांना दुष्काळ सामोरं जावं लागत होतं. आता कुठेतरी पाणी यायला लागलंय म्हणून इथून तिथून चार ठिकाणून पैसे गोळा करून काहीतरी आपली ह्या ठिकाणी पीक उभे करायचं म्हणून कष्ट करून शेतकऱ्यांनी उभे केले आणि निसर्गाने असा झटका दिलेला आहे की आता ओला दुष्काळ हा ह्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. शासनाने आता जरा संवेदनशील होण्याची गरज आहे. ह्यात राजकारण आम्हाला करायची जरा सुद्धा इच्छा नाही, मात्र आपण ह्या ठिकाणी बघितलं तर एवढा मोठा तालुका आहे जत तालुका, तर एक मोठा तालुका आहे, एक मतदारसंघ, अखंड विधानसभेचा मतदारसंघ आहे, जवळजवळ तीन लाख मतदार, चार लाख लोकसंख्या असला तालुका आहे. मात्र ह्या ठिकाणी जो पाऊस मोजायची जी पर्जन्यमापन यंत्र आहेत, फक्त नऊ यंत्र पूर्ण तालुक्यात आहेत आणि त्यामुळे त्याला मंडळ कुठलं कुठलं जोडलेलं आहे, ह्या मंडळात हे गाव नाही आहे. मात्र इथं जास्त पाऊस झाला आणि ह्या मंडळात एकाच गावात दहा दहा गावात विचार करा, सव्वाशे गाव ग्रामपंचायती जवळजवळ वाड्या वस्त्यात आल्या तर दोनशे भर आहेत, तर नऊ ठिकाणीच यंत्र असल्यामुळे जरा अन्याय होऊ नये म्हणून शासनाने थोडा इथला जो पासष्ट मिलीमीटरचा निकष आहे तो थोडा शिथिल करावा. परिस्थितीनुसार ज्या ज्या ठिकाणी आता जिओ टॅग करून शेतकरी स्वतःच आता फोटो काढतायत, त्यामुळे ह्या ठिकाणी शासनाने लवकर मदत द्यावी आणि भरीव मदत द्यावी, नाहीतर कंबरडं ह्या शेतकऱ्याचं पूर्णपणे मोडणार आहे, घर उद्ध्वस्त होईल, पुन्हा उभं राहणं शक्य होणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी मिळाली आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं प्रश्न मांडणारच आहे, पण शासनाला मला तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की थोडं संवेदनशील होऊन ह्या शेतकऱ्यांकडे पाहावं. लवकर लोक पंचनामे करण्यासाठी अधिकारी आले आहेत, काय काय असं ना अधिकारी वर्ग चांगला फिरायला लागलाय, काम करायला लागलाय, त्यांचं सगळं सहकार्य, त्यांना पूर्ण सहकार्य आमचं राहणार, शेतकऱ्यांना सहकार्य राहणार, पण लवकर करून घेतलं तर शेतकरी आज हवालदिल आहे, कुठेतरी आधार द्यायची आपली सगळ्यांची जबाबदारी ती आपण दिली पाहिजे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.